नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा. पाहूया राज्यातील सांस्कृतिक घडामोडी. अठरा ते ऐंशी ते एकोणीसशे चाळीस या काळात गोव्यात जन्मलेले आणि गोव्याबाहेर जाऊन शास्त्रीय संगीत क्षेत्रात नाव कमवलेल्या चोवीस कलाकारांचे फोटो आणि त्यांची माहिती स्वस्तिक पुरस्कृत संजीवन संगीत अकादमीत लावण्यात आले आहे. केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. ज्येष्ठ गायक डॉक्टर प्रवीण गायकर यांच्या संकल्पनेतून ही माहिती संगीत प्रेमींसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे.
तुम्ही घ्या.
शंकर प्रभृतिभिर् देवैः.
हे सगळे eighteen eighty to nineteen forty या दरम्यान जन्मलेले आहेत. तुमचे गोंयचे.
हय, सुंदर केलें हा, कोणाच्या तकलेन येवना तें.
आणि मग त्याला एक चालना मिळाली. आधी ही बिल्डिंग, ही जागा ही भाड्या भाड्याने घेतलेली आहे. मग या कमिटीला विचारलं, त्यांनी म्हटलं अजिबात लावता येणार नाही तुम्हाला भिंतीवर, भिंती या कॉमन असतात, कॉमन स्पेस. परत एकदा त्यांना विनवणी केली, नाही तुम्ही तुमची ॲडव्हर्टाइजमेंट करता आहे, त्यामुळे माझं आमचं काहीच नसणार. गोव्यात जे यांनी जन्म घेतला आणि बाहेर जाऊन त्या कठीण परिस्थितीत त्यांनी जी विद्या मिळवली आणि मग नावलौकिक मिळाला मिळवला, तर त्यांच्याबद्दल आम्ही काहीतरी लिहिणार आहोत, जेणेकरून आमची ही जी पिढी आहे त्यांना माहिती मिळावी, त्यातून प्रेरणा मिळावी. परंतु ब एक दोन तीन महिने यासाठीच गेले की त्यांचं परमिशन मिळत नव्हतं. शेवटी एकदा त्यांनी ते परमिशन दिलं, पण बरेच कंडिशन्स घालून वगैरे. आणि मग मी कामाला लागलो. रुपेश कावस ज्यांनी या क्षेत्रात काम केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे, त्यांना विचारलं.
हय,
मग अंबे पर्वतकर इंटरनॅशनल क्रिकेटर इथे आहेत, त्यांना विचारलं. त्या त्यांच्याकडून अमोल पर्वतकर, सुबोध नागेशकर, मग अशोक पर्वतकर ही सगळी मंडळी मुंबईत आहेत. आणि हळूहळू ती माहिती मिळत गेली. मग पुन्हा एकदा राजन पर्रीकर यांची वेबसाईट फॉलो केली. गोपाळकृष्ण भोबे यांचं खूप लोकप्रिय पुस्तक कलात्मक गोमंतक ते रेफर केलं. आणि असं करता करता एक चार पाच महिन्यांनी हळूहळू हे चित्र स्पष्ट होत गेलं. आणि मग ठरवलं की ही मंडळी खूपच आहेत, म्हणजे ह्या भिंतीवर ती मावणार नाही एवढी आहे. मग त्यातल्या त्यात मग अठराशे ऐंशी ते एकोणीशे चाळीस या दरम्यान जन्मलेले आमचे गोमंतकीय कलाकार यांची माहिती काढली. आणि जे लोकप्रिय झालेले आहेत, उदाहरणार्थ पंडित जितेंद्र अभिषेकी बुवा किंवा विदुषी किशोरीताई आमोणकर यांच्याबद्दल न लिहिता ज्यांना जास्त लोकप्रियता नाही मिळाली असे असे कलाकार आम्ही निवडले आणि असे चोवीस कलाकार आम्ही बाहेर त्यांचे फोटो आणि त्यांची माहिती थोडक्यात प्रदर्शित केलेली आहे. खरं म्हणजे वाचताना त्यांच्याबद्दल माहिती गोळा करताना असं दिसून आलं की खूप काही लिहिण्यासारखं आहे. म्हणजे काही मंडळी ही पळून गेलेली आहे तिथून शिकण्यासाठी. खूप हाल अपेष्टा, त्याग, समर्पण सगळं करून त्या काळात म्हणजे नाईन्टीन एकोणीशे साली, एकोणीशे दहा साली त्या काळी ते गेलेले आहेत तिथून. आणि त्या काळात त्यांनी त्या कठीण परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतलं, त्यावर मेहनत केली आणि समर्पित भावनेनं मेहनत करून आपल्या संसाराची, आपल्या स्वतःची काळजी न करता, तमा न बाळगता त्यात प्रावीण्य मिळवलं आणि खूप मोठे कलाकार झाले. खरं म्हणजे यांच्याबद्दल ही सगळी माहिती कुठेतरी असायलाच पाहिजे होती सरकारतर्फे, पण ती झाली नाही. व्हायला पाहिजे. आमचं तरी हे खूप छोटं आहे काम. तर मी एक आणि मग असं दिसून आलं की गोव्यात खूप सारंगी वादक पण होऊन गेले आधी, जे कुणालाच माहित नाही. मग सारंगी वादकाबद्दल एक लेखच आम्हाला मिळाला, जो आम्हाला अशोक पर्वतकरांकडून मिळाला. म्हणजे पण पंडेमाम मंगेशीकर आणि विनायक बांदोडकर हे एकोणीशे दहाच्या दरम्यान गोव्याहून बनारसला गेले आणि सारंगी शिकले. आणि सारंगी शिकून ते परत गोव्याला आले आणि त्यांनी जवळजवळ वीस सारंगी वादक तयार केले. हे खूप मोठं काम आहे. आणि त्यातलेच मग दत्ताराम पर्वतकर आणि अनंत केरकर जे जग जगप्रसिद्ध सारंगी वादक होते. आणि केसरबाई केरकर, मोगूबाई कुर्डीकर किंवा अल्लादिया खां, ओंकारनाथ ठाकूर ह्या सगळ्याबरोबर ज्या ज्यांनी ज्यांनी सारंगी वाजवली ते गोव्याचे होते. तर मग ही माहिती जेवढी आम्हाला प्रदर्शित करता आली ती केलेली आहे आणि आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे.